नमस्कार. आज आपण एका अगदी ओळखीच्या मराठी म्हणीबद्दल बोलणार आहोत, नव्याचे नऊ दिवस.
हो, नमस्कार. ही म्हण आपण नेहमी वापरतो, ऐकतो.
अगदी. आणि आपल्याकडे जी काही माहिती, काही लेख आले आहेत, त्यातून असं दिसते की या म्हणीमध्ये केवळ एक निरीक्षण नाहीये, तर बरंच काही दडलंय.
बरोबर. म्हणजे नवीन गोष्टींचा जो तात्पुरता उत्साह असतो ना, त्यावर हे अगदी अचूक भाष्य आहे.
चला तर मग याचाच जरा सविस्तर विचार करूया. सुरुवात अगदी सोप्या अर्थापासून करूया. आपल्या एका स्रोतात, म्हणजे एका लेखात छान उदाहरण दिलंय की जेव्हा एखादी गोष्ट नवीन असते तेव्हा तिचं खूप कौतुक होतं, लक्ष दिलं जातं.
हो ना, जसं की कोणी नवीन शर्ट घेतला.
हा, सुरुवातीला सगळे विचारतात, अरे वा, छान दिसतोय, कुठून घेतलास वगैरे वगैरे.
अगदी. पण मग काही दिवसांनी
कोणी बघत पण नाही, लक्ष पण देत नाही. कारण
कारण त्या गोष्टीचा तो नवीनपणा संपलेला असतो, ती रोजच्या वापराचा भाग होते.
बरोबर. हे अगदी.